सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आज नवरात्रीची तिसरी माळ आहे आणि आज देवी चंद्र चंद्रघंटेची सेवा करायची आहे. देवी चंद्रघंटा ही शांततेची देवी आहे, म्हणजे शांतताप्रिय अशी शांतताप्रिय देवी आहे. बघा, आज आपल्याला तूप तूप आणि दुधापासून बनलेले जे पदार्थ आहेत त्याचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा फार महत्त्वाचा असतो आणि आज तिसरी माळ आहे, तिसरा दिवस आहे, तर आजचा दिवससुद्धा काही खासच असणार आहे. बघा, या नवरात्रीमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी सात कवड्यांची प्रभावी अशी सेवा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, प्रत्येकाच्या घरात कवड्या या असतीलच आणि जर नसतील तर त्यांनी विकत घ्याव्यात. कवड्या घेताना त्या पांढऱ्याच घ्यायच्या आहेत आपल्याला. ज्यांच्याकडे असतील त्यांनी घेऊ नका, पण ज्यांच्याकडे नाही आहेत त्यांनी आवर्जून घ्या, आवर्जून आणायच्या आहेत. बघा, आई भगवतीला कवड्या या अत्यंत प्रिय असतात. तुम्ही कधी मूल पीठावर देवीच्या गेला असाल तर तिथे तुम्हाला कव कवड्यांची माळ वगैरे, कवड्यांपासून ज्या अलग अलग वस्तू बनवलेल्या असतात त्यांचं एक स्पेशली दुकान पाहायला मिळेल. का असतं असे? कारण कवड्या या आपल्या आई भगवतीला अत्यंत प्रिय अशा आहेत आणि अशा कवड्यांचे अशाच कवड्यांची आज कवड्यांवर काय सेवा करायची हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सेवा काय आहे ते बघू. बघा, एखादं यंत्र किंवा फक्त कवड्या तरी एकदा पूजा केल्या ठेवून दिल्या देवघरात तर असं नाही. आपल्याला त्या यंत्रावरती किंवा ज्या काही सात कवड्या आपण आज आज ज्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्या कवड्यांवर सुद्धा तुम्हाला वारंवार वारंवार सारखी सेवा करतच राहायची आहे. आणि वारंवार एखाद्या वे यंत्रावरती आपण सेवा करतो तेव्हा तिचा प्रभाव तुम्हाला जाणवायला लागतो. फक्त एकदा केली, काम झालं, पुन्हा ते कुठेतरी ठेवून दिलं तर असा नाही करायचं आहे. आता सेवा कोणती आहे ते बघूया.
आयुष्यामध्ये कष्टाला पर्याय नाही. कष्टही तेवढेच करायचे आहेत, पण त्या कष्टाबरोबरच आपल्याला नशिबाची सुद्धा साथ जोड असणं तेवढंच महत्त्वाची आहे आणि आपल्या आई भगवतीची आपल्यावरती कृपादृष्टी असणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला या सेवा करायच्या असतात. कष्ट करायचे नाहीत असं नाही, कष्ट सुद्धा करायचे आहेत, पण कष्ट करण्यासोबतच आपल्याला नशिबाची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच ही सेवा आहे. सेवा बघा, तुम्हाला सात कवड्या घ्यायच्या आहेत. कवड्या या पांढऱ्याच घ्यायच्या आहेत. पांढऱ्या कवड्या घ पांढऱ्या कवड्या घे आणल्यानंतर त्या तुम्हाला हळदीच्या पाण्यामधून काढायच्या आहेत. हळदीच्या पाण्यात त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. त्या बघा, त्या कवड्या तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहेत. आता उजव्या हातात घेऊन तुम्हाला कोणते मंत्र त्यावरती बोलायचे आहेत तर ते पाहूया आपण. पण त्याआधी तुम्हा सर्वांना मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवासुद्धा माहीत असतीलच, तर त्याच सेवा आपल्याला या कवड्यांवरती करायच्या आहेत. बघा, अखंड लक्ष्मी प्राप्ती म्हणजे गडगंज पैसा का, तर नाही. अखंड लक्ष्मी प्राप्ती म्हणजे आपण जे आपल्या मेहनतीने कष्टाने जे पैसे कमवतो तो पैसा आपल्या घरात स्थिर राहावा, वायफळ खर्च होऊ नये किंवा जो पैसा आहे तो बघा, लक्ष्मी ही स्थिर नसते, चंचल आहे आणि त्यामुळे आपल्याला या अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या सेवा करायच्या असतात. आता सेवा कोणत्या आहेत तर बघा, उजव्या हातामध्ये तुम्हाला कवड्या घ्याय घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र बोलायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला माहितीच असेल. बघा, महालक्ष्मीच्या विघ्नहे विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. हा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणा बोलायचा आहे. ओम नारायणा विघ्नहे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. त्याचबरोबर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा सुद्धा तुम्हाला सोळा वेळा बोलायचा आहे. कुबेर मंत्र बोलायचा आहे. ओम ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. हा जो आहे कुबेर मंत्र हा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर कमलात्मक मंत्र सुद्धा बोलायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ सुद्धा घ्यायची आहे. बघा आता हे सर्व मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला या कवड्या, तुम्हाला जर देवघरात जागा असेल तर देवघरामध्ये एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये तुम्हाला या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्यांची रोज पूजा करायची आहे. त्याचबरोबर.
जर देव देवघरामध्ये जर जागा नसेल तर तुम्ही त्या कवड्यांची पोटली बनवून तुम्ही त्या रेड नाही तर येल्लो कपड्यामध्ये त्याची पोटली बनवून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. बरं, नुसतं तिजोरीमध्ये ठेवायचं नाही आहे तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी या दिवशी पुन्हा त्याच्यावरती याच सर्व सेवा करायच्या आहेत. बघा, सतत एखाद्या यंत्रावरती आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा त्याचा प्रभाव वाढायला सुरुवात होते आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्गसुद्धा मोकळे व्हायला सुरुवात होते आणि त्यासाठी आपल्याला या सेवा सतत करायच्या असतात. बघा, जी जो मनुष्य प्रामाणिकपणे आई भगवतीची सेवा करतो त्याच्यावरती आई भगवतीची कृपादृष्टी ही असतेच. बघा, त्याचबरोबर आपल्याला नशिबाची सुद्धा, आपल्या प्रयत्नांना नशिबाची सुद्धा साथ असावी लागते. तेवढंच म <clears throat> या सेवा करता तेव्हा तुम्हाला खूप सकारात्मक दृष्टिकोन तुमचा वाढायला सुरुवात होते. मग कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही त्याच्यातून तरून जाता. <clears throat> त्यासाठीच आपल्याला या सर्व आई भगवतीच्या सेवा नवरात्रीमध्ये करायच्या असतात. बरं, आता हा जो मी उपाय तुम्हाला सांगितला हा उपाय तुम्ही नवरात्रीत केव्हाही करू शकता. जरुरी नाही आहे की आजच केला पाहिजे किंवा चौथ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशीच केला पाहिजे असा नाही, तर नवरात्रीत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. आजसाठी इतकेच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू करून मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.